ते आपल्या घरची शांताबाई आहे ना, कामवाली बाई, ती आता 15 दिवस सुट्टीवर गेली आहे. ती येणार नाही 15 दिवस. मग या ते येत नाही म्हणूनच तर आईला टेन्शन आलं ना.
अरे देवा, ही शांता आता 15 दिवस येणार नाही काय?
का हो शांता 15 दिवस येणार नाही तर तुम्हाला काऊन एवढा शॉक बसला?
ते आपलं आता तुलाच काम करायला लागेल ना बा, ते नाही आली तर, म्हणून मला थोडी काळजी वाटली बा. ते तब्येत आजकाल चांगली राहत नाही, म्हणून मी म्हटलं बा की अरे देवा, 15 दिवस येत नाही बा शांता, म्हणून म्हटलं बा मी.
एवढीच माई काळजी वाटते तर धूत जा ना मग भांडे आणि फरची बी पुसून घेत जा.
हा काय, मी भांडे घासू आणि फरशी बी पुसू, म्हणजे मी ऑफिसात बी जाऊ आणि घरातले कामं बी करू? हा, आणि तू काय करत असेल गल्लीत टाइमपास, आणि तुझ्या मायशी आणि तुझ्या बहिणीशी फोनवर बोलत असेल. हा.
मी गल्लीत कधी टाइमपास करतो? मला फुरसत बी तरी आहे काय गल्लीतल्या बायांशी बोलाले? आणि तुम्ही माया माय आणि बहिणीशी बोलण्यावर काऊन येत असता घडी घडी?
असं काय? हा, मी कधी बी आलो घरी की तू एकतर गल्लीतल्या कोणत्या बी बाईशी बोलत असतं, नाही तर तुझ्या फोनवर बोलणं चालूच असते ना.
आओ बापा, मला काहीच कामं नसतात, पुरी रिकामचुटच आहे काय मी निरा दिवस.